डोंबिवलीतील thakurli परिसरात राहणारा surendra patil सध्या चर्चेत आहे, पण यावेळी कारण आहे त्याच्यावर दाखल झालेला गंभीर गुन्हा. surendra patil हा एक reel star आणि बांधकाम व्यावसायिक आहे, जो इंस्टाग्रामवर आपल्या शॉर्ट व्हिडिओमुळे प्रसिद्ध झाला. पण आता त्याच्यावर पुण्यातील एका तरुणीने बलात्काराचा आरोप केला आहे. मानपाडा पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल नोंदवण्यात आला असून सुरेंद्र सध्या फरार आहे. पण हा surendra patil नेमका आहे कोण आणि त्याचे इंस्टाग्रामवर एवढे फॉलोअर्स कसे काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. surendra patil हा डोंबिवलीचा रहिवासी आहे. त्याचे thakurli परिसरात वाईन शॉप आणि इतर काही दुकाने आहेत, ज्यामुळे तो स्थानिक स्तरावर ओळखला जातो. पण त्याची खरी ओळख निर्माण झाली ती सोशल मीडियावरून. इंस्टाग्रामवर त्याचे सध्या अडीच लाखहून अधिक फॉलोअर्स आहेत. त्याच्या रील्समुळे तो अनेकदा आलिशान जीवनशैली, पैसा आणि कधी-कधी वादग्रस्त गोष्टी दाखवतो. उदाहरणाचं घ्यायचं झालं तर दोन वर्षांपूर्वी त्याने मानपाडा पोलीस ठाण्यात अधिकाराच्या खुर्चीवर बसून रील बनवली होती, ज्यामुळे त्याला अटकही झाली होती. अशा स्टंटबाजीमुळे तो कायम चर्चेत राहिला. आता त्याच्यावर असा गंभीर आरोप का झाला? पुण्यातील एका एकोणीस वर्षीय तरुणीने सुरेंद्र विरुद्ध तक्रार केली आहे. सुरेंद्रने तिला मुंबई एअरपोर्टवर एअर हॉस्टेसची नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवलं. त्यासाठी तिला डोंबिवलीतील ऑफिसमध्ये बोलावलं आणि बंदुकीचा धाक दाखवून तिच्यावर बलात्कार केला. इतकंच नाही तर पुन्हा तिला बोलावून अश्लील कृत्यही केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात त्याच्या ड्रायव्हरचाही सहभाग असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध सुरू आहे. पण प्रश्न पडतो, त्याचे इंस्टाग्रामवर एवढे फॉलोअर्स कसे? सुरेंद्रच्या रील्समध्ये तो नेहमीच काहीतरी हटके करतो, मग ते आलिशान गाड्या दाखवणं असो, पैशांची उधळण असो किंवा वादग्रस्त स्टंट्स. त्याच्या या धाडसी आणि बिनधास्त स्टाईलमुळे तरुणी त्याच्याकडे आकर्षित झाली. काहींना त्याचं व्यक्तिमत्व आवडतं तर काहींना त्याच्या रील्समुळे कुतूहल वाटतं. पण आता या गुन्ह्यामुळे त्याची ही प्रसिद्धी त्याच्यासाठी संकट ठरताना दिसते. सुरेंद्र पाटीलचं हे प्रकरण सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनला आहे. त्याच्यावरचे तेरा गुन्हे आणि आता हा बलात्काराचा आरोप, हे सगळं त्याच्या रंगीत जीवनाला काळं फासणार का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.